नमस्कार, मी इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संघटन. काल भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ ते कोण काय तर बुलडोजर बाबा म्हण, ते बुलडोजर बाबा इथं आले होते सोलापुरात. त्यावेळी सरड्याच्या जातीच्या कोठे यांनी काही जहिरी टीका एका समाजाला टार्गेट करत केलेली आहे. म्हणतात ना, संताच्या घरी सैतानाचा जन्म होतो, त्या उक्तीप्रमाणे तात्या कोटेंच्या घरात एक हैवान जन्मलेला आहे, ज्या- त्याचं नाव आहे देवेंद्र कोठे. हा देवेंद्र कोठे लहानपणापासून तरुणपणापर्यंत लांड्यांच्या वा- मा- मांडीवर बसून केळे खाल्लेला आहे, त्यांनी ते विसरलेलं आहे. भाजपमध्ये जाताच सरड्यासारखा रंग बदलून बदलून एका वैशिष्ट्य समाजाला लांडा म्हणून हिनवतो, त्याला लाज वाटायला पाहिजे. कारण त्याचा जन्म झाल्यापासून त्याच्या आजोबाच्या घरात मुस्लिम समाजातील अनेक ज्येष्ठांचे आणि अनेक तरुणांचे वावर होते. त्यांच्या हातात खा- खेळलेला हा पोरगा त्यांच्या विरोधात बोलतो म्हणजे तो स्वतःच्या तोंडून नाही, त्याच्या बोलवतात आणि कोणीतरी आहे. बोलता बोलता त्यांनी म्हटलेलं आहे की बाबा, सोलापूर शहरातील शास्त्रीनगर आणि नवी जिंदगी भागात अंदाजे पन्नास हजार बांगलादेशी घुसखोरांनी वास्तव्य केलेला आहे. पन्नास हजार नाही देवेंद्र फड- देवेंद्र कोठे, एक लाख मुसलमान बांगलादेशवर वरून इथं आलेले आहेत. सर्व मा- सोलापुरात बांगलादेशीच लोक आहेत, भारतीय एकही नाही. हे माझ्या ओपन चॅलेंज आहे तुला. आता माझा तुझा प्रश्न आहे, सत्ता तुझी होती, कारण तिथं आत भाजपची होती काय कोणाची असू दे, सोलापूर शहराच्या नगरसेवक तू होता. या आम्हा बांगलादेशी तूच आणून इथं ठेवलेला आहे. आमच्या आमची चौकशी होणे अगोदर तुझी चौकशी होणे गरजेचे आहे, कारण येथे घुसखोरी केलेले बांगलादेशी सर्व तुझ्या मदतीमुळे आलेले आहे, हा माझा आरोप आहे. आणि मी पोलीस आयुक्तांना, जिल्हाधिकाऱ्यांना नि- नम्रपणे निवेदन करतो की हा बांगलादेशी घुसखोरांना मदत करणाऱ्या देवेंद्र कोठे याची संपूर्ण चौकशी करावी आणि किती बांगलादेशी लोकांना त्यांनी तर सोलापूर शहरात वसवलेले आहेत त्याची चौकशी करून त्या बांगलादेशी लोकांबरोबरच त्या कोठेबरोबरही कारवाई करावी अशी मी मागणी करतो.
दररोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.